Shri Swami Samarth सर्वांना. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते Swami Bhakti या आपल्या चॅनलमध्ये. एक अनुभव स मी शेअर करते. एका साधकाने स्वामींना विचारलं, स्वामी मी दररोज प्रार्थना करतो तरी संकट का येतात? स्वामी म्हणाले, संकट म्हणजे परीक्षा, प्रार्थना म्हणजे तयारी. तू शांत राहा, वेळ आली की देव कृपा करतो. म्हणून आपल्याला देवावर विश्वास हवा, स्वामींवर विश्वास ठेवायला पाहिजे, श्रद्धा ठेवायला पाहिजे, तेव्हाच तुमचं कार्य पूर्ण होईल. त्यासाठी धीर पण हवा. म्हणून मित्रांनो, आयुष्यात कितीही अंधार असला, स्वामी समर्थ हे तुमचे प्रकाश आहेत. त्यांची आठवण ठेवा, श्रद्धा ठेवा आणि धीराने पुढे चालत राहा. हा विचार तुमच्या म तुमच्याही मनाला जर स्पर्श करत असेल तर व्हिडिओला लाईक करा, भक्तांमध्ये शेअर करा आणि स्व Swami Bhakti दोन हजार पंचवीस या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.